मात्र सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते. शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांच्या कारला अपघात झालाय. आरोपी चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती समोर येते. शिवसेना खासदार रवींद्र वायकर यांच्या गाडीचा काल रात्री अपघात झाला. जोगेश्वरीच्या S R P F कॅम्पच्या गेट जवळच हा अपघात झाला. पश्चिम द्रुतगती महामार्गावरती वायकर यांच्या गाडीचा हा अपघात झालाय. या अपघातावेळी रवींद्र वायकर गाडीत होते अशी ही माहिती समोर येते. खासदार रवींद्र वायकर यांच्या गाडीचा हा अपघात झाल्याची माहिती, अधिक माहिती घेऊयात जुई जाधव आमच्या प्रतिनिधीकडून. जुई, काय अधिक माहिती आहे? रवींद्र वायकर यांची यांना काही दुखापत झालेली आहे का?
काल रात्री उशिराची ही घटना आहे. शिवसेनेचे खासदार रवींद्र वायकर यांच्या कारला अपघात झाला काल रात्री. मात्र सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झालेली नाही. रवींद्र वायकर यांना देखील हानी झालेली नाही. ते त्यांची तब्येत एकदम व्यवस्थित आहे. मात्र जो कार चालक होता तो मद्यधुंद अवस्थेत होता अशी माहिती मिळते. घटना घडताच पोलीस या घटनास्थळी दाखल झाले आणि जो आरोपी चालक आहे त्याला देखील ताब्यात घेण्यात आलं आहे. आपण गाडीत नुकसान झाल्याची माहिती आपल्याला मिळते आणि त्यामुळे सध्या तर रवींद्र वायकर यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र पुढील खटला जो आहे तो पोलीस निश्चितच चालवतील. जो आरोपी होता ज्याने समोरून गाडी ठोकली तो मद्यधुंद अवस्थेत होता आणि त्याला आता पोलिसांनी देखील ताब्यात घेण्यात आला आहे आणि आता पुढील जी चौकशी आहे ती पोलिसांमार्फत केली जात आहे. प्रज्ञा.
नक्कीच. मात्र याचबरोबरीनं आपण जर बघितलं तर हा संपूर्ण अपघात जो आहे तो किती वाजताच्या सुमारास झाला याबद्दल काही माहिती मिळालेली आहे का? आणि नेमकी कोणाची चूक होती यावरती काही शिक्कामोर्तब झालंय का?
प्रज्ञा, ही जी घटना आहे ती काल रात्री म्हणजेच रविवारी रात्री जवळपास सव्वा दहा साडे दहाच्या सुमारास झाला आणि हा अपघाताचे ठिकाण जर आपण पाहिलं तर मग R P F camp gate जवळ जोगेश्वरीचा हा अपघात झालेला आहे. जी प्राथमिक माहिती मिळते त्या प्राथमिक माहितीनुसार रवींद्र वायकर यांच्या गाडीला समोरून एका दुसऱ्या गाडीने ठोकलं आणि जे समोरच्या गाडीचा चालक होता तो मद्यधुंद अवस्थेत होता आणि त्यामुळे त्याला गाडी कंट्रोल झाली नाही, थेट त्याने रवींद्र वायकर यांच्या गाडीला धडक दिली. मात्र या चालकाला आता पोलिसांनी अटक केली आहे आणि पुढील कारवाई त्याच्यावरती केली जाईल. मात्र रवींद्र वायकर हे सुखरूप आहेत आणि या संपूर्ण घटनेमध्ये केवळ गाडीचं नुकसान झालं आहे. रवींद्र वायकर किंवा त्यांच्या सोबत त्यांचा ड्रायव्हर होता त्याला देखील कुठलीही हानी पोहोचलेली नाही. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी जुई.